नमस्कार मंडळी, आज मी बीटरूटपासून मुलांना आवडेल अशी मस्त नाश्त्याची पौष्टिक रेसिपी बनवून दाखवणार आहे. बाहेरचे पिझ्झा, बर्गर किंवा समोसे देण्यापेक्षा अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही त्यांना बनवून द्या, नक्कीच आवडीने खातील. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी एक मी बीट घेतला आहे, तो आणून पहिल्यांदा स्वच्छ केला, त्यानंतर याची वरची साल काढली आहे. आता याचे असे मीडियम तुकडे करायचे आहेत. तुम्ही हा बीट किसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मी अशा पद्धतीने याचे तुकडे केले आहेत. आता हे तुकडे सगळे बीटचे मिक्सरच्या भांड्यात घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे पहा, मी मस्त बारीक पेस्ट करून घेतली आहे. खूपच मस्त लालसर अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही बनवलेली पेस्ट एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त घट्ट अशी ही पेस्ट तयार झाली आहे. यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ लागलं तर अजून घालायचं, सुरुवातीला घालायचं नाही. आणि आपण जसं घट्ट पीठ मळतो तशा पद्धतीने एक गोळा बनवून घ्यायचा. गरज लागेल तर पाण्याचा वापर करायचा, पाण्याचा वापरसुद्धा जास्त करायचा नाही. तर मला इथे पाण्याची गरज लागली नाही, थोडंसं पीठ लागलं होतं तर मी थोडं पीठ अजून घालून याचा घट्ट असा गोळा मळून घेतला. आता 10 मिनिटं हा गोळा असाच बाजूला ठेवून देऊया. आता एका बाउलमध्ये मी मोठा बटाटा किसून घेतलेला आहे, किसूनच घ्या. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या घालायच्या. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, थोडेसे इथे मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे फ्लेवर छान येतो आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिश्रण एक जीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हातानेच मिक्स केल्यामुळे सगळं मिश्रण एकजीव होतं, सगळे मसाले व्यवस्थित लागले जातात. तर तुम्ही पाहू शकता सगळं व्यवस्थित मी मिक्स आता करून घेतलेलं आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते एकदा पुन्हा मळून घ्यायचं आहे छान आणि याचे 2 भाग करायचे. त्यापैकी एक भाग घ्यायचा आहे आणि आपण जसं चपाती मळतो त्याप्रमाणे त्याचा गोळा तयार करायचा आहे. सुकं पीठ लावायचं आहे आणि छान अगदी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड अशी लाटायची नाही, मध्यमच पोळी ही लाटून घ्यायची आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही पाहू शकता ही पोळी मी मस्त अशी लाटून घेतली आहे. याची थिकनिंग बघू शकता, जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही. आता यावर टोमॅटो सॉस घालायचा आहे. तुमच्याकडे टोमॅटो सॉस नसेल तर तुम्ही चिंचेची चटणीसुद्धा वापरू शकता किंवा पिझ्झा बर्गर सॉस जो असतो तो सुद्धा वापरू शकता.
आता आपण जे बटाट्याचं सारण बनवलं होतं ते सारण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित हाताने पसरवायचं. तुम्ही पाहू शकता कांदा आपण बारीक चिरलेला आहे, शिवाय बटाटासुद्धा किसलेला आहे, त्यामुळे हे सारण व्यवस्थित पसरलं जातं. थोडं अजून सारण घ्यायचं आहे, एकसारखं सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. मुलांच्या मधल्या वेळेच्या भुकेसाठी हा झटपट पदार्थ तुम्ही बनवून देऊ शकता, त्यांना नक्कीच हा आवडेल. तर तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण सारण असं बटाट्याचं व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता याला हळूहळू फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची एक घडी बनवायची आहे. सावकाश अगदी घडी बनवायची आणि घट्ट घडी बनवायची, सैलसर घडी बनवायची नाही, नाहीतर हा नाश्ता व्यवस्थित बनत नाही. तर एक प्रकारे रोल बनवायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा मी रोल तयार करून घेतला आहे. थोडा हाताने असा व्यवस्थित रोल करून घ्यायचा म्हणजे तो पसरला जात नाही. मी थोडंसं सुकं पीठ लावलं होतं. आता सुरीने 1 इंच आकारावर याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजेच याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर या वड्यात बघा तुम्ही किती सहज बनतायत. अशा पद्धतीनेच बाकीच्या वड्यासुद्धा करायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. आता ही वडी हातावर घेऊन थोडीशी अशी चपटी करायची, म्हणजे ही दिसायलासुद्धा खूप चांगली दिसते आणि तळतानासुद्धा व्यवस्थित तळली जाते, याचे लेयर्स बाहेर येत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या वड्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता मी तीळ घेतलेले आहेत, थोडे थोडे तीळ एका बाजूने लावायचे आणि असे तळ हातावर घेऊन दुसऱ्या बाजूला सुद्धा लावून घ्यायचे आणि थोडे हाताने दाबून प्रेस करायचे, म्हणजे व्यवस्थित तीळ सगळ्या बाजूने लागले जातात. तर हे बघा अशा पद्धतीने मी दुसऱ्या वडीला सुद्धा तीळ लावलेले आहेत. असेच सगळ्या वड्यांना मी तीळ लावून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काय मस्त या वड्या दिसत आहेत. आता या वड्या आपण तळून घेऊया. आता या वड्या तळण्यासाठी मी इथे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर मी गॅस स्लो ठेवलेला आहे. वड्या सगळ्या अशा वेगवेगळ्या साईडला घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकत्र घालायच्या नाहीत, सुटसुटीत घालायच्या आणि त्यानंतर लो टू मीडियम गॅस करायचा आहे. जास्त फास्ट गॅस करायचा नाही या वड्या तळताना, नाहीतर वरून या कुरकुरीत होतात आणि कलरसुद्धा एकदम करपल्यासारखा होतो आणि आतून या वड्या नरम राहतात. त्यामुळे या लो टू मीडियम गॅसवरच या वड्या तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे खूपच कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतात. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर हळूहळू चेंज होत आलेला आहे. जसजसा याचा कलर चेंज होत येईल तसतसा याला झाऱ्याने पलटून दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर पुन्हा एकदा मी याला परतून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूनी या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या. तुम्ही पाहू शकता काय मस्त या वड्या दिसत आहेत. अशाच वड्या बाकीच्या सुद्धा तळून घेतलेल्या आहेत. आता या वड्या आपण काढून घेऊया. अप्रतिम चवीच्या या वड्या बनतात, तर तुम्ही एकदा ह्या वड्या नक्की ट्राय करा. तर सगळ्या वड्या मी तळून घेतल्या आहेत. या वड्यात मुलांना सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर मेयोनीज बरोबर सुद्धा अप्रतिम लागतात, खूपच टेस्टी बनतात. तर घरच्या घरीच मुलांना तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून दिला तर ते आवडीनेच खातील. शिवाय बीट खायला मुलं कंटाळा करतात, आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही बीटरूटचा पौष्टिक नाश्ता त्यांना बनवून द्या, नक्कीच आवडीने खातील. एकदा हा नाश्ता जर तुम्ही मुलांना बनवून दिला तर ते म्हणतील मला पुन्हा पुन्हा बनवून दे. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील. मुलांना बीटरूट आवडत नाही तर अशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक नाश्ता बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. तर मंडळी, ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.